पानोडी जिल्हा परिषद शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचा सत्तावीस डिसेंबर रोजी स्नेहमेळावा. शाळेला हायटेक करण्याचा माजी विद्यार्थ्यांचा संकल्प. पानोडी Zunjhar News. संगमनेर तालुक्यातील पानोडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचा भव्य स्नेहमेळावा शनिवार दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. आपल्या मातृसंस्थेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. पानोडी येथील या जिल्हा परिषद शाळेने आजवर हजारो विद्यार्थी घडवले आहेत. ग्रामीण भागात प्राथमिक शिक्षणाचे धडे गिरवलेले हे विद्यार्थी आज देश विदेशात विविध उच्च पदांवर कार्यरत आहेत. या शाळेतून शिकून बाहेर पडलेले विद्यार्थी आज नामांकित डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्रशासकीय अधिकारी तसंच विविध औद्योगिक क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवत आहेत. त्याचप्रमाणे अनेक माजी विद्यार्थ्यांनी राजकारणात आणि समाजकारणात सक्रिय सहभाग नोंदवत सरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि प्रतिष्ठित नागरिक म्हणून नाव कमावले आहे. हे सर्व दिग्गज एकाच छताखाली येणार असल्याने या मेळाव्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या स्नेहमेळाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे केवळ जुन्या मित्रांचा भेटीगाठी घेणे एवढ्यापुरताच हा कार्यक्रम मर्यादित राहणार नाही. ज्या शाळेने आपल्याला घडवले त्या शाळेला काळाच्या पावलावर पाऊल ठेवून आधुनिक बनवणे हा मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवण्यात आला आहे. आजच्या स्पर्धात्मक युगात जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनाही खाजगी शाळांच्या तोडीचे शिक्षण मिळावे यासाठी या शाळेला तंत्रज्ञानयुक्त, डिजिटल आणि टेक सॅव्ही बनविण्याचा संकल्प या मेळाव्यात केला जाणार आहे. स्नेहमेळाव्याचे उद्दिष्ट स्पष्ट करताना आयोजक म्हणाले की जेव्हा माजी विद्यार्थी एकत्र येऊन शाळेच्या प्रगतीसाठी योगदान देतील, तेव्हाच या मेळाव्याचे खरे उद्दिष्ट साध्य होईल. शाळेत आधुनिक संगणक लॅब, ई लर्निंग सुविधा आणि डिजिटल क्लासरूम उभारण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. या स्नेहमेळाव्याला पानोडी परिसरातील आणि बाहेरगावी स्थायिक झालेल्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. या निमित्ताने होणारा हा उपक्रम तालुक्यातील इतर शाळांसाठीही प्रेरणादायी ठरणार आहे.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.